नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. शिवसेना मोहने शहर शाखा व शिवांजली मित्र मंडळच्या वतीने दहीहंडीचे उत्सव आयोजन. कल्याण आणि आसपासच्या परिसरात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी थाटात दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. तसेच मोहने येथे शिवसेना विभाग प्रमुख व समाजसेवक अंकुश जोगदंड यांनी देखील यांच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुरबाड आदी परिसरातील गोविंद पथकांनी 5, 6, 7 थर रचून सलामी दिली. सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला आयोजक मोहने शाखा पदाधिकारी, कार्यकर्ता व अंकुश जोगदंड यांच्या हस्ते रोख रक्कम व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. यावेळी अंकुश चौधरी यांनी कल्याण पश्चिमेचे लाडके आमदार विश्वनाथ भोईर यांचे आभार मानले. तसेच आलेल्या सर्व गोविंद पथकांचे देखील त्यांनी धन्यवाद दिले व काही दहीहंडी उत्सवांच्या आयोजनाबाबत बोलताना सांगितले की आम्ही हा उत्सवात कुठल्या प्रकारचा राजकारण करत नाही, सर्वांना करून आपली संस्कृती आणि परंपरा टिकवण्यासाठी हे आमचा छोटासा प्रयत्न असल्याचे अंकुश जोगदंड यांनी सांगितले.
सर्व गोविंदा पथक मान्यवर आपलं सर्वांचे
शहर शाखा कल्याण यांच्या वतीने दहीहंडी उत्सव उत्सव साजरे होत आहे.
माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याणचे आमदार माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांच्या सहकार्याने आज वर्षानुवर्षे सालाबादाप्रमाणे यंदाही मोहने शहरामध्ये मध्यवर्ती शाखा मोहने यामार्फत दहीहंडी साजरी केली जात आहे.
मोहने शहर शाखा शिवांजली मित्रमंडळ यांच्यातर्फे हार्दिक स्वागत.
कोणी निवडणूक लक्षात ठेवून केलेली नाही, 2 वर्ष गॅप करणं, 2 वर्ष येणं असं नाही. आमचे माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांनी प्रचंड सहकार्य या दहीहंडीला दिलेलं आहे. आमचे स्थानिक पदाधिकारी रामतरी असतील, राजा साबळे असतील, जे के राजा पाटील असतील, विजय परिहार असतील, या सगळ्यांनी सहकार्य करून ही दहीहंडी या वर्षीही मोठ्या जोशात, आनंदात आणि एकदम जोरदार साजरी केली जात आहे.
गोविंदा पथकांची इथे जल्लोष दिसून येत आहे, काय सांगाल, त्यांचा उत्साह दिसून येत आहे.
गेल्या वर्षीपेक्षा यावर्षीही प्रचंड दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तर त्या सगळ्या पथकांचं मी मध्यवर्ती शाखेतर्फे उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड या नात्याने त्यांना शुभेच्छा देत आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.